नमस्कार मित्रांनो, गुड वाइब्स गुड लाईफ या पुस्तकात वेक्स किंग यांनी ध्यानाच्या काही 7 पायऱ्या सांगितलेल्या आहेत आणि त्याच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर सुरू करूया या आपल्या ध्यानाला. आपल्या ऊर्जेचा म्हणजेच आपल्या एनर्जीचा स्तर किती आहे ते बघण्यासाठी आपल्या अंतर्दृष्टीचा वापर करा. तुमच्या ऊर्जेला 1 ते 10च्या मोजपट्टीवर गुण द्या. मला काहीही करावंसं वाटत नाही, फार गळून गेल्यासारखं वाटतंय असं असेल तर 1, आणि मला मस्त वाटतंय, मी शांत आणि आनंदी आहे असं असेल तर 10 गुण द्या. यातला कोणताही तुमच्या डोक्यात पटकन येणारा पहिला आकडा लिहून काढा. प्रश्न विचारू नका. आता आपण ध्यानात्मक अवस्थेकडे जाऊया, जिथे तुम्ही शांतपणे आरामदायक अवस्थेत बसू किंवा उभं राहू शकाल अशी जागा शोधा. सध्या तुम्हाला डोळे उघडेच ठेवायचे आहेत. जिथे कुठे तुम्ही असाल तिथे आपल्या शरीराबद्दल सजग व्हा. तुम्ही बसलेले आहात का? तुम्ही उभे आहात का? तुमच्या पाठीचा कणा कसा आहे? काहीही बदलू नका, फक्त बाह्य शरीराविषयी सजग व्हा. आता तुमच्या श्वासाविषयी सजग व्हा. फक्त निरीक्षण करा. श्वास आत खोलवर फुफ्फुसात भरून घ्या आणि बाहेर सोडा. आता खोलवर श्वास घेताना शक्य तितकी हवा फुफ्फुसात भरून घ्या आणि सगळी शिळी हवा उच्छ्वासावाटे बाहेर टाका. आपली छाती व पोट प्रत्येक श्वासागणिक खालीवर होताना अनुभवा. आता सभोवती बघा. आजूबाजूला दिसणारे रंग, चित्र, आकार कोणत्याही मताशिवाय, पूर्वग्रहाशिवाय बघा. फक्त निरीक्षण करा. आजूबाजूला असलेली सगळी दृश्य डोळ्याने टिपून घ्या. आता हळूच डोळे बंद करा. मनापटलावर येणाऱ्या चित्रांचे निरीक्षण करत राहा. विचार येत आहेत, येऊ द्या, त्यांचा ताण घेऊ नका. यात काहीही चुकीचं किंवा बरोबर असं नसतं. येणाऱ्या जाणाऱ्या विचारांचे निरीक्षण करताना डोळे तणावरहित ठेवा.
आपल्या श्वास घेण्याच्या पद्धतीवर लक्ष द्या. आत, बाहेर, आकुंचन आणि प्रसरण. आता आजूबाजूचे आवाज ऐका. ते कुठून येत आहेत? त्यांचा पोत कसा आहे? काही वेगळे वाटणारे आवाज आहेत का? मागून व पुढून येणाऱ्या आवाजात तुम्हाला फरक करता येतोय का? आणि आता आपल्या श्वासाची लय ऐका. आत, बाहेर, आत, बाहेर, आत, बाहेर. आता या सजगपणाने पूर्ण शरीराकडे बघा. कुठे कसला तणाव आहे का? काहीही बदलायची गरज नाहीये. फक्त शरीराच्या संवेदनांकडे बघा. आत्ता या क्षणी कुठल्या भावभावना निर्माण होत आहेत का? कोणत्या आहेत या भावना? तुमच्या शरीराच्या कुठल्या भागात त्यांचं स्थान आहे? निरीक्षण करा, जाणून घ्या व ऐका. पुढचा क्षणभर स्तब्ध रहा. आता तुम्ही या अवस्थेतून बाहेर यायला तयार असाल तेव्हा हळूहळू हातपाय हलवायला सुरुवात करा. आता डोळे उघडा. या कृतीचा हा शेवट आहे. आता ऊर्जेची म्हणजेच एनर्जीची पातळी बघा. तुम्ही या कंपनांना किती गुण द्याल? कागदावर लिहून काढा. आधीपेक्षा जास्त गुण आहेत का? जर नसतील तर ही कृती पुन्हा करा. या छोट्याशा सरावाने आपली ऊर्जात्मक कंपनं वाढतात हे तुमच्या काही वेळाने लक्षात येईल. मित्रांनो, सलग 30 दिवस 15 मिनिटे हे करून बघा. हा वेळ जास्त वाटत असेल तर 5 मिनिटांपासून सुरुवात करून हळूहळू वेग वाढवा.